झटपट होणारा व्हेजिटेबल पुलाव बनवण्यासाठी सर्वात प्रथम सगळ्या भाज्या कट करून घेतलेल्या आहेत आणि इथे आता पॅनमध्ये सॉरी कुकरमध्ये मी तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला तमालपत्र घालून घ्यायचं घालून घ्यायचं आहे. त्यामध्येच एक चमचा जिरे घालायचे आहेत आणि दोन हिरव्या मिरच्या मी मध्ये कट करून घेतलेल्या आहेत, त्या प्रकारे मी घालून घेतलेल्या आहेत आणि थोडा वेळ छान परतायचं. सोबतच आता इथे मी घालणार आहे एक मध्यम आकाराचा लांब चिरलेला कांदा, तोही छान परतायचा आहे. परततानाच आपण यामध्ये लसूण आणि आल्याचं जे ठेचा असतो तो घातलेला आहे. मी खिसून ठेचून घेतलं होतं, फ्रेश लागतं त्यांना एक छान स्वाद येतो, तर ते मी घालून घेतलेलं आहे. थोडा वेळ छान परतलं, परतल्यानंतर यामध्ये आता सगळ्या भाज्या घालायच्या आहेत. यामध्ये मी बटाटा वरचं साल काढून मोठ्या आकारामध्ये कट करून घेतला, तो घालून घेतलेला आहे. मटार घेतलेले आहेत, फ्लॉवर घेतलेला आहे आणि थोडेसे गाजरही घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या यामध्ये ॲड करू शकता. छानपैकी परतून घ्यायचं. आता चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि यामध्ये किचन किंग मसाला यूज करणार आहे, तो घालून घ्यायचा आहे. छान परत एकदा परतायचं आणि मी सुरुवातीला तांदूळ धुवून ठेवले होते थोड्या वेळासाठी, आपण प्रिपरेशन करोसपर्यंत सगळी, आणि आता मी ते तांदूळ घालून घेतलेत. परत एकदा छान परतून घेतलं. छान थोडा वेळ परतल्यानंतर आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ मग टेस्ट करायचं. जर लागत असेल तर मीठ थोडं ॲड करायचं आहे. वरून कोथिंबीर घालायची आहे आणि मी थोडीशी थोडासा पुदिनाही घातलेला आहे कट करून. तर सगळं छान एकजीव करायचं आणि याला तीन शिट्ट्या करायच्या आहेत. खूप मस्त झटपट पुलाव तयार होतो, टेस्टला खूप अप्रतिम लागतो. तुम्हाला मुलांना टिफिनला देण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे, तुम्ही नक्की करून बघा. तीन शिट्ट्या झाल्यानंतर मी दाखवत आहे, खूप मस्त पुलाव तयार झालेला आहे. तर वरून तूप घालून हा पुलाव तुम्ही सर्व करू शकता. तर इथे मी ताटामध्ये ही तुम्हाला सर्व करून दाखवते आणि मी टिफिनमध्ये सर्व केलेला आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा, आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशाच माझ्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका आणि सोबतच दिलेल्या बेलच्या ऑलच्या बटनालाही क्लिक करायला विसरू नका.